दात कधीच काय आहे का? दात काय ना?
काय
परत पाला वाजलाय का?
पाला वाढलाय वरच्या वरच आहे.
हा हा हा. गोणस दिसल्यानंतर परत पाला हल्ला का तिथं? वाजला का?
नाही नाही.
कुठं आहे ती? I I, वरच बसलंय.
दिसलं तर दाखवा दाखवा कोणाचं. कुठं दिसलं? मला कुठं दिसलं?
ते काय पाल्यात ओळखून येत नाही, हे लय मॅटर आहे मोठा. लक्ष ठेवा. का आता हल्लेलं नसेल सचिनराव?
मला काय एका ठोक्यात मारून टाकत होते त्याला.
काय तर खाल्लं असेल.
नाही नाही, ह्यांचं रक्त थंड असते. मित्रांनो, आता पाडवी रोडला ज्योतिराम माने यांच्या शेतात आहोत.
हा.
ऊस गेलेला आहे, पाला ओढायचं काम चाललेलं आहे इथं. हे बघू शकता इथं एवढा पाला त्यांनी लोटत आणलेला आहे. या ठिकाणी त्यांना Russell Viper म्हणजे घोणस इथं दिसून आलेला आहे. नशीब चांगलं की ह्या पाला पाचोळ्यात सुद्धा ओळखून आला. इथून बघू शकता की तुम्हाला साप ओळखणारच नाही बिलकुल सुद्धा, तर सुद्धा यांना हा साप ओळखलेला आहे. शांत निपचिप साप पडलाय. याच्या मागचं कारण कोणी पण सांगावं का असं साप पडलाय. मेन मुद्दा म्हणजे ह्या सापांचं रक्त असतंय थंड, त्यामुळं जराशे ह्या थंडीच्या दिवसात सकाळ सकाळी साप इनॅक्टिव्ह असतात, म्हणजे ॲक्टिव्ह जास्त नसतात. थंड रक्त असल्यामुळं वातावरण पण सध्या थंड आहे, त्यामुळे साप ॲक्टिव्ह नाही. ज्यावेळी आता ऊन पडायला लागेल तोपर्यंत हे साप असे निपचिप पडून राहतात. उन्हामुळे थोडंसं गरम झाल्यानंतर फुल्ली ॲक्टिव्ह होतात. हे बघू शकता, अशी शांत घोणस बघणे म्हणजे जरा विचित्र वाटत असेल, कारण घोणस म्हणल्यानंतर आक्रमक साप, जास्त असा कुकुरच्या शिट्टीसारखा ओरडणारा साप लक्षात येतो, आणखीन चावणारा साप, असा साप बघणे म्हणजे जरा विचित्र गोष्ट आहे. या सापाला सुरक्षितरित्या लवकर पकडूया, कारण पाला पाचोळ्यात जर गेला तर दिसून येणं मुश्किल आहे. हा
जाईल पळून या उसात गेला सापडणार नाही मग.
आहे की मी मशीन चालू आहे
नाही, पाला कुठ पाला कट.
इकडं.
कोणाचा? आमचं करतोय का?
तुझं काय धाडस गेलं पाला वाढायचं.
वरतोय का?
हल्ला का?
बरं.
बाहेरच बसलेलं होतं पण ते
मगापासून शांत होतं त्यावेळी कोण म्हटलं असतं का?
जसं वाटत होतं की मेलच मेलच म्हणून.
हां,
चला.
काही वेळापूर्वी ज्योतिराम माने यांच्या शेतामध्ये जो आपण Russell Viper घोणस पकडलेला आहे त्याला इथं नैसर्गिक ठिकाणी आणून रिलीज करतोय. एकदम फुल साईजची घोणस आहे. बघू शकता ह्याचा आकार बघून घ्या. ह्याची लांबी 5 फूट तर सहज आहे, फुल साईज आहे. ह्याला रिलीज करूया आपण. बघू शकताय सापाचा आकार बघून घ्या. भारतातले जे प्रमुख चार विषारी साप आहेत त्यापैकीच हा एक आहे. अत्यंत मोठे विषदंत ह्या सापाचे आहेत. जास्त विषारी साप आहे हा. चावल्यानंतर रक्ताच्या गुठळ्या होतात. ह्या सापापासून सुरक्षित राहा.